आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, या मालिकेमध्ये आपण पाहणार आहोत की जानकी हिला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण ओवीची फी भरलेली नसल्यामुळे जानकी ओवीच्या शाळेमध्ये गेलेली असते. ती तिच्या ओवीच्या टीचरला रिक्वेस्ट करत असते की अजून थोडे दिवस थांबाल का, माझ्याकडे फी भरायला पैसे नाही आहेत. पण ती ओवीची मॅडम म्हणते की असं नाही चालत, तुम्हाला थोडी तरी तिची फी भरावीच लागेल, नाहीतर मग आम्ही ओवीला परीक्षेला बसू देणार नाही. आणि त्यामुळे जानकीला खूप टेन्शन आलेलं असतं की आता फी कशी भरायची. ती घरी येते आणि ऋषिकेशपासून बऱ्याच गोष्टी लपवून ठेवते. तिला आता काम बघायचं असतं आणि म्हणून ते एका ठिकाणी फाईल घेऊन काम बघण्यासाठी गेलेले असते. आता ती जिथे काम बघायला जाते तिथल्याच माणसाची ऐश्वर्याबरोबर सुद्धा ओळख असते. आणि मग जानकी गेल्याबरोबरच ऐश्वर्या लगेच त्या माणसाला फोन करते, कारण जानकीला त्या ऑफिसमध्ये जाताना ऐश्वर्याने पाहिलेलं असतं. आणि मग त्यानंतर ऐश्वर्या त्या माणसाला म्हणते की ती बाई आतमध्ये आली आहे, ती तिथे तिथे कशाला आली आहे? तेव्हा आता तो माणूस म्हणतो की त्यांना जॉब हवे आहे, पण सध्या जागा अवेलेबल नाही आहे. तरी ऐश्वर्या म्हणते की ठेवून घ्या त्यांना कामाला, मी सांगते ना तुम्हाला, आणि त्यांना काय काम द्यायचं हे ऐका. असं म्हणून आता ऐश्वर्या जानकीला गाडी पुसण्याचं काम त्या माणसाजवळ सांगते. तेव्हा आता तो माणूस म्हणत असतो की तेव्हा आता तर मग लगेच आता ऐश्वर्या ऐश्वर्या त्या माणसाला जानकीला काम देण्यासाठी पुढे करते. आणि मग जानकीला असं वाटतं की आता मला जॉब भेटली, ती खूप खुश होते. त्यानंतर तो माणूस म्हणतो की चला मॅडम, मी तुम्हाला एका ठिकाणी घेऊन जातो. असं म्हणून आता जानकी बाहेर येते त्या माणसाबरोबर आणि तो माणूस म्हणतो की मॅडम, तुम्हाला ना आमच्या सरांनी या सर्व गाड्या पुसायला लावलेल्या आहेत. तेव्हा जानकीला धक्काच बसतो, पण ती मनात विचार करते की आता ही वेळ माझी खूप स्ट्रगल करण्याची आहे आणि मला कष्ट तर करावेच लागणार आहे, कारण शेवटी माझ्या मुलीचा प्रश्न आहे. असं म्हणून जानकी खरोखर तिथे लावलेल्या सर्व गाड्या पुसत असते. इकडे आता अवंतिकाने सौमित्र आणि ऐश्वर्याला हात पकडलेलं पाहिलेलं असतं आणि त्यामुळेच अवंतिकाला मोठा धक्काच बसतो. पण अवंतिकाचा इथे गैरसमज होत नाही, कारण ऐश्वर्याची लायकी तिला माहीत असते. पण ऐश्वर्या असं दाखवण्याचा प्रयत्न करते की काय सौमित्र, अरे तुझी बायको बघते, तू माझा हात कसा काय पकडू शकतोस, असं उलट त्याला प्रश्न विचारून हात सोड म्हणत निघून जाते. इकडे अवंतिकाला सगळं माहिती असतं की स ऐश्वर्याचं सर्व नाटक आहे, म्हणून ती सौमित्राला म्हणते की काय नालायक बाई आहे नाही. तेव्हा सौमित्र म्हणतो की शी, मला खूप लाज वाटते हिची, काय बाई आहे ही, माझ्याच रूममध्ये येऊन मलाच म्हणत आहे की मी हात पकडला म्हणून काही वाटतं का हिला, असं ती म्हणत असते.
मम्मी, फोन घे माझा.
आतमध्ये ये, दे ना पटकन, तुला आई आवाज देते बाहेर, दे पटकन. आईला सांग मी वरती आले.
आई, मी वरती ये.
इथून ना खिडकीमध्ये जाऊन सांग.
ठीक आहे, बोलते.
हळूहळू खिडकी तोडते का?
हाय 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 हाय, ठीक आहे. मम्मी.
खाली उतर.
जम्प करते नाही. आता मम्मीला पाय खेळेल ना तर असा हात लावतो जोरा. हो. तर लांब तिकडे नाही येणार ते. आता बघूया तू कशी हात
एवढं चढत उडी मारते.
असं नाही आलं. मी जरा सारा हे जरा सारा नाही मला पतीने मारला. मी नाही खेळ. टयन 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 काय बाबा तिकडे. तूने मला मारला, तूने मला मारला, मी नाही झोपत.
तर प्रेक्षकांनो,
झोपण.
याच्यात आवाज येतोय ना, जा ना हॉलमध्ये. म्हणून यात आवाज येतोय, तिकडे जा ना हॉलमध्ये, जा पलीकडं.
नाही.
कमी कर मग, कमी कर ना, कमी कर बोलली ना एकदा. प्रेक्षकांनो, आता जानकी गाडी पुसत असते तर ऐश्वर्या सारंगला घेऊन तिथे मुद्दामून येते, कारण तिला आता बोलायचं असतं. जाऊ दे, बंद कर मग.
ऐश्वर्याला आता इथे तिला बोलायचं असतं, हॉलमध्ये घेऊन जा मग. आई पण आली बघ हॉलमध्ये. तिला असं बोलायचं असतं. फॅन लावलं बघ परीने, जा. तर प्रेक्षकांनो, आता इकडे घरी अवंतिका आता सौमित्र बरोबर म्हणत असते की ऐश्वर्याची लायकी तरी आहे का आणि माझ्या नवऱ्याला शिकवायला निघाली आहे ही. अरे तुला माहिती आहे का सौमित्र, आपण दोघं मिळून हिचं सत्य समोर आणणार आहोत ना, म्हणून हिचं नाटक चाललंय की आता कसंही करून आपल्या दोघांमध्ये फूट कशी पाडायची ना याचा विचार ती करत असेल. पण हे कधी शक्य होणार नाहीये, कारण माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे सौमित्र, आणि तिला काही करू देस याच्यापुढे, मी बघते ना, आता वेळ आली ना मी घाबरणार नाहीये, मी आता हिला चांगलाच धडा शिकवणार आहे, असं अवंतिका सुद्धा म्हणत असते. तर प्रेक्षकांनो, इकडे आता नानासाहेबांना काहीतरी सांगायचं आहे, ते सौमित्राला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करताय, पण सौमित्राला काही ते कळत नाही आणि त्यांना ते आठवते की त्या देवघरामध्ये त्यांनी ते मृत्यूपत्र ठेवलेलं आहे आणि म्हणूनच ते काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करताय. तर जानकीने आता खरोखर देवघर पुसताना तिच्या लक्षात येतं की तो देवाचा कपडा त्या ड्रॉवरला अडकला आणि म्हणून जानकी तो उघडण्याचा प्रयत्न करते. पण आता इथे दाखवलेलं नाहीये की तिने खरोखर ते ड्रॉवरमध्ये काही पाहिलंय का, फक्त इथेच हा सीन घेतला त्यांनी की देवघर पुसत असताना जानकीला जिथे तिचा हात जातो ते कपडा अडकतो तिथेच ते नानांचं मृत्यूपत्र सुद्धा ठेवलेलं आहे. तर असं आता याच्यावरती जो काही ट्विस्ट येणार आहे तो आपण पुढील काही भागांमध्ये पाहणारच आहोत. पण इकडे ऐश्वर्याचं जे काही नाटक चाललेलं आहे सौमित्राला फसवण्याचं, तर ते त्याच्यात काही फसवाफसवी होणार नाही आहे, कारण अवंतिका म्हणते की सौमित्र तू घाबरू नकोस, मी हिला धडा शिकवेल असं ती म्हणते. तर प्रेक्षकांनो, इकडे जानकीला गाड्या पुसाव्या लागतात आणि ऋषिकेशचा नेमकाच फोन येतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अगं जानकी तू कुठे आहे, तुला जॉब मिळाली का? पण जानकी इकडे खूप घाबरत बोलत असते आणि ऋषिकेश म्हणतो, तू नक्की आहे कुठेस, मी येऊ का तिकडे, तू आहे कुठे ते तरी सांग ना. पण जानकीला सांगायचं नसतं, कारण जानकी असं गाडी पुसायचं काम करते हे ऐकून ऋषिकेशला धक्का बसेल, त्याला वाईट वाटेल हे आता विचार करत जानकी त्याच्यापासून हे लपवून ठेवते आणि म्हणते की मी एका ऑफिसमध्येच काम करत आहे आणि तू इथे नको येऊ कारण मी आतमध्ये आहे, असं खोटं बोलून ती ऋषिकेशला टाळत असते. पण ऋषिकेशला सुद्धा खूप वाईट वाटतं. तो म्हणतो की जान जानकी आज तुला माझ्यामुळे बाहेर पडावं लागलं, तुला काम करावं लागलं, खरंच मी लवकरच एक चांगलं काम पाहणार आहे, तेव्हा तुला जास्त दिवस काम नाही करावं लागणार. खरं तर ओवीसाठी जानकीला फी भरायची आहे आणि म्हणून ती हे सर्व प्रयत्न करत आहे. आता सारंग आणि ऐश्वर्याची गाडी ही जानकी जिथे काम करत असते तिथे येते. तेव्हा आता जानकी नेमकं सारंगच्याच गाडीला हात लावून पुस पुसत असतानाच सारंगला जानकीला अशा अवस्थेत पाहून खूपच लाज वाटते, कारण आपली वहिनी आमच्या रणदिवेंच्या घरामधली मोठी सून हे काम करते हे त्याला पचवण्याच्या पण खूप आप पलीकडचं असतं. पण तरी ऐश्वर्या मात्र त्याचे कान भरवते आणि म्हणते की बघा, हिला लाज तरी वाटते का अशी कामं करायला? तेव्हा सारंग काही एक शब्दसुद्धा म्हणत नाही आणि ऐश्वर्या गाडीमधून खाली उतरते. तेव्हा तिच्याकडे एक नाणं असतं, ती ते आता जानकीच्या कपाळावर लावते आणि ते कपाळावरचं नाणं तितक्यात आता ज्या हातात पडणार असतं तर जानकी ते हातामध्ये झेलते. तेव्हा ऐश्वर्या तिला टाळी वाजवत हसते आणि म्हणते की खोटाच्या भाळीत खोटं नाणं. तेव्हा आता जानकी म्हणते, तुझ्यासाठी हे खोटं नाणं असेल, पण तू ह्या नाण्याला नीट बघ, याला कुंकू लागले, म्हणजेच हे नाणं तुझ्यासाठी खोटं असेल पण माझ्यासाठी खरी लक्ष्मी आहे आणि त्याला कुंकू लागलेलं आहे म्हटल्यावर साक्षात लक्ष्मीचाच रूप आहे ते. तेव्हा मी हे नाणं जपून ठेवेल आणि ज्याप्रमाणे तू मला घरातून हकललंयस तरीसुद्धा मी प्रयत्न केलेले आहे की मी पुन्हा रणदिवेंच्याच घरात पाऊल टाकणार, तेही तुझ्या नाकावर टिचून. मी माझा मान पुन्हा मिळवल्याशिवाय राहणार नाही. नावाची जानकी रणदिवे आहे मी. तेव्हा आता नावाचा उद्धार करत ती ऐश्वर्याला गप्पच करते आणि चॅलेंज करून निघूनही जाते. इकडे मात्र ऐश्वर्याचं तोंड पाहण्यासारखं होतं. लगेच आता सारंग तिला म्हणतो की तुला काय झालं? तर ऐश्वर्या म्हणते की मला वाटेल ते बोलली ती शहाणी कुठली, आता बघतेस मी हिला पुढे काय करायचं ते. आता ऐश्वर्या तिच्या वडिलांना भेटलेली असते आणि लगेच ऐश्वर्या जानकी तिला काय काय बोलली याचं सगळं त्या नानांना तिच्या वडिलांना सांगत असते. तेव्हा आता ते लगेच तिला काहीतरी प्लॅन सांगतात. तर पुढे आता ऐश्वर्याचा आणि तिच्या वडिलांचा परत काहीतरी प्लॅन झाला आहे, इथे दाखवलेला नाही आहे तो प्लॅन, आपल्याला पुढील काही भागांमध्ये पाहायला मिळणारच आहे. प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पुढे आता काय काय होणार हे आपल्याला पाहायचंच आहे. पण जर नवीन असाल चॅनलवरती तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला घरोघरी मातीच्या चुली या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.